विद्या नाही ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही तयास मानव म्हणावं का? ओळखलेत का? मी आज सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी पाटलांची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले या माणसाशी माझे लग्न झाले. आता हळूहळू मला कळायला लागले की ज्या माणसाशी माझे लग्न झाले तो माणूस साधा सुद्धा माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारे एक क्रांती सूर्यच आहे. त्या काळी बायांना उंबरा ओलांडण्याची परवानगी नव्हती. बाईच्या जातीने कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि घरातली माणसं, स्त्री पुरुष उच्च नीच हा भेदभाव होता. पण त्या सर्वांवर एकच उपाय, तो म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास एकच खूळ ज्योतिरावांच्या मनात होता. एकदा ज्योतिराव शिक्षणाचा प्रसार करत असताना फरा नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना भेटल्या. त्या म्हणाल्या, मिस्टर फुले, शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना, so educated woman is first, because educated woman is house educated. पण तुम्ही मात्र वुमनला घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad mister Phule. झालं. ते पाटी पेन्सिल घेऊन माझ्याकडे आले. मला म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. झाला सुरू अभ्यास. काना मात्रा वेलांटी उकार बे कबे बे दोन चार बे त्रिक सहा हाच ध्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि काव्य सुद्धा रचू लागले. 1 जानेवारी, हो शनिवारी 1 जानेवारी 1848 रोजी पुणे येथे भिडेवाड्यात आम्ही पहिली शाळा सुरू केली. मी पहिली मुख्याध्यापिका आणि शिक्षिका सुद्धा. शेपटासारखं जगला तर काम तमाम होईल, पण वाघासारखं जगला तर नाव होईल. पण समाजाचा मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला म्हणून कोल्हेकुई सुरू होईल. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसाने शिक्षण घेतले तर कोणता धर्म बुडतो? इतका तक्रारदू असू शकतो का हा धर्म? धर्मासाठी माणूस असू शकतो का माणसासाठी धर्म? शाळेत जाताना चिखल फेकला ते सहन केलं, शेण मारले ते सहन केलं, तुकले ते सहन केलं. आता मात्र माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. एक धातिंगा माझ्या समोर येऊन म्हणतो, ए टवळे, कुठे निघालीस? आधी आमच्या पोरी बाईंना शिकवणं बंद कर, तुला तुझी अब्रू प्यारी आहे की शिक्षण? त्याला कदाचित माहित नसेल की आम्ही ज्योतिराव परिवारांच्या पत्नी आहोत. अशी घेतली आणि त्याच्या कानाखाली लावली. त्याला सुनावलं, आज आला ते बरं केलं, बरं केलं, उद्या आला ना ही धरती तुझ्या रक्ताने रंगवून टाकेल. स्त्री कोणत्याही जातीची किंवा धर्माची असो, ती मध्ये नेहमी बळी पडत आलेली असते. अहो, एखाद्या स्त्रियाचा नवरा वारला म्हणून तिला सती जायचे, नवरा वारला म्हणून तिचा काय दोष असू शकतो? यासाठीच इंग्रज सरकारने सतीबंदी प्रथाही सुरू केली. आणि विधवा महिला काशीबाईच्या मुलाला म्हणजेच यशवंताला आम्ही दत्तू घेतले. त्याच्या दूर दूर धावण्याने आमचे अंगण कसे भरून जायचे. त्याला शिकवलं, मोठं केलं आणि डॉक्टरही बनवलं. आणि अशातच पुण्यात प्लेगची साथ चालू होती. लोक धडाधड पडत होती. मी यशवंताला सांगितले, यशवंता हॉस्पिटल उभारायचे. त्याने हॉस्पिटलही उभारले आणि त्यात रुग्णालयांचा उपचारही करत होता. पण प्लेग हा संसर्गजन्य होता, तो कधी ना कधी मलाही होणार होता. पण मुळीच आम्ही जगलो या समाजासाठीच ना. या समाजासाठी जर मरण पत्करावे लागले ना तर मरणात तुझं स्वागत आहे. मी सावित्रीबाईची मी सावित्री माई झाले. आणि बघता बघता आमच्या 18 शाळा झाल्या. सतीप्रथा अनेक समस्यावर आमच्या 18 शाळा झाल्या. पण म्हणतात ना, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना शुद्ध कसली आणि एवढा अनर्थ एका अविद्येनेच केला. म्हणून मुलींना शिकवा, वाढवा आणि या देशाची प्रगती करू द्या. अहो, एक मुलगा शिकला ना तर एकटा शहाणा होतो, पण मुलगी शिकली ना संपूर्ण घराला शहाणा करते. म्हणून मुलींना शिकवा, वाढवा आणि या देशाची प्रगती करू द्या.